आपण पाहत आहात Satyadarshan News.
मला जगायचंय गाई, मला हे सुंदर जग पाहायचंय गाई. मला मारू नको गाई, मला मारू नको. आई, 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 अगं मी बोलतीये, तुझी परी. परीच म्हणतेस ना मला? पण तुला आई तरी कसं मानू? अगं कोणी कोणाला उगाच भेटत नाही, तर ते जन्मजन्मीचे अतूट बंधन असते. आपले पण हे अटूट बंधन आहेत का गं? सांग नाही का ज्याने आपण भेटलोही मी दुराही. असं कालच बाबाचं आणि तुझं बोलणं चोरून पोटातच ऐकलं मी. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाही आहे ना माझा जन्म व्हावा म्हणून? सांग ना आई, सांग ना. बाबा, ओ बाबा, तुम्हाला आवडते ना लेक माझी लाडकी पाहायला? बाबांची मुली लाडकीच असतात. मग सांगा ना बाबा, तुम्ही आईला का दवाखान्यात घेऊन गेला होता? किती मोठमोठं मशीन होते तिथे आणि त्यात त्यात मी किती छान दिसत होते ना. सांगा ना बाबा, बोला ना. आजी, आजी, तू का घेतलंस ग ते औषध? आजी, तू का दिलंस ग ते माझ्या आईला औषध? किती कडू होतं ग ते. आजी, असं देत नको जाऊ गं, मला त्रास होतो गं, मला गुदमरून सारखे खूप. आजी, तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना? मग माझं स्वागत तू नाही करणार तर आणखी कोण करणार? सांग ना आजी, सांग ना. आई, तू का घेतलंस ग ते औषध? आई, असं घेत नको जाऊ गं, मला त्रास होतो गं, मला गुदमरून सारखे येतो खूप. आई, आई, मला जन्माला घालून तर बघ गं एकदा. तुझंच रूप तू पाहशील माझ्यात अनेकदा. मी मुलगी, बहीण, पत्नी तर कोणाची आई? मग गर्भपानाचे का गं तुला घाई? आई, मला समजते तुझी कोंडी, तुझी गुदमर, पण मी मुळीच त्रास देणार नाही ग. खरं म्हणशील तर तू मी अजिबात त्रास देणार नाही. मला नवीन कपडे नको ग, मी ताईचे जुने कपडे वापरेन, शाळेत जाईन, ताईचे जुने दप्तर वापरेन, ताईचे जुने खेळणे खेळेन. मी शिकून खूप मोठे होईन आणि माझ्या हुंड्याची तयारी करेन. बाबांना जरासुद्धा त्रास होऊ देणार नाही बाई. आई, आता तूच सांग मला, मला काढून टाकण्यासाठी तू उद्या दवाखान्यात जाणार आहे, याचं दुःख म्हणू की तूच काही क्षण माझ्यासमोर येईल याचा आनंद म्हणू? सांग ना आई, सांग ना. नुसतं श्रीमुळात थांबून काय होणार? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी मला गजर व्हावं वाटतं. या या झोपलेल्या मनांना हा लढा माझा, माझ्या अस्तित्वाला विचारायचा आहे, माझ्यातल्या अस्तित्वाला आणि रेणुकाला सुद्धा, की आजपर्यंत आपण नटलो, आता आपण खरंच समाधानी आहोत का?
नाही ना? अगं, आपली आत्मशक्ती हाच आपला अलंकार. चला तर मग मोडून टाकूया अन्यायाचे मनगटे, काढून टाकूया अंगावरील अलंकाराचा म्हणजेच बंधनाचा साप. तर आता रडायचं नाही, तर आता लढायचं. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही, या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही. वाचवायला येईन कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही, वाचवायला येईन कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीने, अरे बांगड्या घातल्या माणुसकीने, मदतीसाठी तू ओरडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. Thanks.